नाशिकच्या आज्ञेश कोल्हे याची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली. नाशिक येथे क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे आयोजित नाशिक विभागीय शालेय कराटे स्पर्धा नुकत्याच दिनांक 12/11/2025 मंगळवार रोजी मीनाताई ठाकरे स्टेडियम येथे पार पडल्या असून ह्यात नाशिक येथील सद्गुरू कराटे क्लासेसचा खेळाडू आज्ञेश कोल्हे याने 14 वर्षाखालील 20 किलो वजनी गटांत बाजी मारली आहे. आता त्याची राज्यस्तरीय कराटे स्पर्धेसाठी निवड झाली असून त्याला या यशासाठी कराटे प्रशिक्षक प्राध्यापिका प्रमिला गोरे व मिताली गोरे यांचे मार्गदर्शन लाभले आहे. योग न्यूजसाठी भगवान रोठे.
आपल्या परिसरातील बातमी बघण्यासाठी कृपया आपल्या योग न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.